आवाज जनतेचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण राज्यभरातले अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडणार आहोत आणि त्याचीच सुरुवात आज कोल्हापुरातून आपण करतोय. कोल्हापूरकर गेल्या अनेक दिवसांपासून खड्डेमय रस्त्यांना वैतागलेले आहेत आणि तोच मुद्दा घेऊन आज आपण कोल्हापुरातल्या नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातले रस्ते नेमके कसे आहेत आणि कोल्हापूरकर त्याला कशा पद्धतीने वैतागलेले आहेत तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
साधारणतः कोल्हापूर म्हटलं की कोल्हापुरी तडका असा हा शब्द आहे, परंतु तडक्यासारखं कोल्हापूर नाही आहे. कारण का सध्या हे कोल्हापूर खड्ड्यात गेलेलं आहे आणि खड्डेमय कोल्हापूर झालेलं आहे. आणि ह्या खड्डेमय कोल्हापूरमध्ये लोकांना इतका त्रास झालेला आहे, वयस्कर लोकांना इतका त्रास झालेला आहे. साधे टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, कुठलाही रस्ता कोल्हापूरला धरा, म्हणजे पाचगावपासून तुम्ही कोणत्याही ठिकाणी कोल्हापूरमध्ये कोणत्याही ठिकाणी जावा, त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के हे खड्डेमय ऑलरेडी हे रस्ते तुम्हाला दिसणार आहेत. खरं म्हटलं तर आता ह्या ह्या रोडलाच राहतोय मी. साधारणतः डी वाय पाटील कॉलेज आणि वाशी नाका, म्हणजे कळंब्यापासून डी वाय पाटील वाशी नाका या संदर्भात जर तुम्ही बघितले, अक्षरशः ह्या खड्ड्यामुळे मणके मणके झिजले आहेत, काही लोकांचे ॲक्सिडेंट झाले आहेत, काही लोक ऑलरेडी ह्या जवळ तीन चार हॉस्पिटल आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी ॲडमिट आहेत. आणि तुम्हाला पाहिजे तर प्रूफ पण मी दाखवतो, आणि कारण का मी स्वतः हॉस्पिटल जाऊन मी ती चौकशी केलेली आहे. खरं म्हणलं तर हा ॲक्च्युली हा रस्ता का थांबला आहे मला माहिती नाही, परंतु ह्या ठिकाणी पहिले आमदार ऋतुराज पाटील होते, त्यांनी काही कार्यक्रम असेल तर त्यांनी फक्त डागडुजी करायची, तो बुरुम टाकायचा आणि त्या ठिकाणी पुन्हा तो चिखल करायचा, अशा प्रकार झाले. आता एकतर गे झालेले आमदार ऋतुराज पाटील आणि आता अमल महाडिक साहेब आहेत, तर अमल महाडिक साहेबांनी थोडंसं ह्या रोडला येऊन खरंच म्हटलं लक्ष दिलं पाहिजे आणि व वाशी नाका ते कळंबा किमान ह्या किम रोडकडे लक्ष देऊन खरंच ते काम केलं पाहिजे, अशी माझी माझं मत व्यक्त करतो.
आता कोल्हापूर म्हटलं तर खड्ड्यांबद्दल काय बोललं तितकं कमीच आहे. आता हा जस्ट तुम्ही जर बघितला हा रोड कळंबा रिंग रोड आपला, हा एवढा मोठा रोड असून आणि हा बायपास आहे, मग सगळी अवजड वाहनं वगैरे सगळी ह्या रोडनं जातात. खरं याचा प्रॉब्लेम आता असं झाला आहे की ह्या रोडमध्ये एवढे खड्डे झाले आहेत की डेली एक एक ना एक तर ॲक्सिडेंट इथं दररोज आता इथं घडत आहे. तर माझं शॉप इथं खालीच आहे, मी दररोज बघतोय. तर ॲक्सिडेंटात आणि लोकं तर एवढी वैतागलेली आहेत ह्या खड्ड्यांसाठी. तर आता ह्या हा रोडचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या खड्ड्यात फक्त मुलामध्ये यायचं काम चालू आहे आता नुसतं रोड तर
कोणाच्या मतदारसंघात आता येतोय आणि त्यांनी काय करावं असं तुमची इच्छा आहे?
सध्या
हा, आता या ठिकाणी कोण लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांच्याकडे काय अपेक्षा आहे मतदार म्हणून तुम्ही
आता आमच्या अमल महाडिक साहेब आता ह्या भागामध्ये आपण आता त्यांना निवडून दिलेलं आहे. तर आता त्यांनी थोडं इकडे दुर् दुर्लक्षच केलेलं आहे तसं म्हटलं तर, कारण त्यांनी जर लक्ष घातलं असतं तर आता ही अवस्था अशी नसती.
काय विनंती करणार त्यांना आता?
तर साहेबांना आता असं अशी विनंती आहे की तुम्ही स्वतः येऊन इकडे सर्वे करून तर ह्या हा रोड लवकरात लवकर हा पूर्ण करावा, हे असे आमची लोकांची जरा मागणी आहे आणि जेणेकरून हे सगळे धोके टळ टळतील थोडे.
किती त्रास आता होतो या सगळ्या?
भरपूर त्रास आहे, भरपूर म्हणजे भरपूर. आता लोकांनाच आता प्रत्येकाची प्रतिक्रिया जी आहे ती आता संतापदायक आहे. म्हणजे असं कोण या खड्ड्याबद्दल आणि या रस्त्याबद्दल असं चांगलं कोण बोलत नाही, सगळेजण असे वाईटच बोलतात.
नाव सांगा.
आता मी रोजचा माझा प्रवास म्हटला तर फुलेवाडीतून मी वाशीनाका थ्रू कळंब्यात जातोय. असला बेकार रस्ता आहे ना, म्हणजे रस्ता एवढा बेकार झाला की गाडीची तर अवस्था खराब होतेच आणि कमरेची, पाठीची, मानेची पण अवस्था खराब होते. आणि मी पहिल्यांदा तर सांगेल की रस्ते जोपर्यंत होत नाही तर सगळ्यांनी हेल्मेट एक वापरा. कुठं काय आपण कसं कधी पडेल काय सांगू शकत नाही, तेवढी सुरक्षित तरी राहील आपण. आणि लवकरात लवकर रस्ते व्हावेत, कारण खूप बेकार अवस्था चालू आहे. आणि बाहेरच्या शहरात बघतोय तर तिथं जराशी सुधारणा होत आली, पण आपण त्या दृष्टीनं म्हणजे खाली खालीच चालू आहे. हा रस्ता मला वाटतं एक दोन तीन महिन्यापूर्वी झालेला, पहिला पाऊस पडला आणि पुन्हा आणि खराब झाला आहे. एवढे बेकार खड्डे झालेत की एक खड्डा चुकवायच्या नादात पडल्याच शक्यता असते. परवा जे एक मुल मुलगा आणि ते लेडीज होती, गाडीवरून एक एवढी बेकार पडलीत, त्या मुलग्याच्या हाताला लागलं, लेडीजच्या पायाला लागलं. मग त्यामुळे कसं हां हे ॲक्सिडेंट वगैरे होतील, पण जोपर्यंत रस्ते होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी हेल्मेट वापरा आणि सुरक्षित प्रवास करा.
काय नेत्यांना काय आता आवाहन करणार, किती शहरात खराब रस्ते, एकच रस्ता नाही सगळीकडेच अशी अवस्था.
नेत्यांना पहिलं तर सांगेल की तुम्ही एवढा मस्त रस्ता मंजूर झाला तेवढं मस्त एवढे बोर्ड लावताय ना, ते बोर्ड न लावता पहिला त्या ते बोर्डाचे पैसे पण रस्त्यालाच घाला आणि चांगला रस्ता बनवा.
आम्ही गेली इथं पाच वर्षापासून राहतोय, पण रस्त्याचा आहे ना कधीच रस्ता चांगला नाही, खड्डेच खड्डे आहेत आणि रस्त्याचं काय काम होत नाही. आम्हाला येता जाता इतका त्रास होतोय, बाईकवरून असू दे किंवा फोर व्हीलर, म्हणजे त्रास खूप होतोय. तर त्याच्याबद्दल
याची तक्रार करून देखील दखल घेतली जाते का?
हां तक्रारसुद्धा केलेली आहे ह्याच्या आधी, तरी पण दखल कोणी घेत नाही.
काय आता नेत्यांना राजकारण्यांना आपलं काही लोकांचं देणं घेणंच नाही अशी परिस्थिती झाली वाटते शहरात.
अशी परिस्थिती झालेली आहे, अशी परिस्थिती झाली आहे. कारण कोणालाच काय नाही ह्याचं मतदानापुरतं आपल्याकडे सगळे चांगलं गोड बोलून येतात, त्याच्यानंतर कोणी काय लक्ष देत नाही.
फक्त बेसिक गोष्टीसाठी आपल्याला अजून झगडा लागते, बाकी विकास कामं तर लांब आहेत.
बरोबर, लांबच आहेत.
काय त्याच्यावर सांगा.
मेन आपल्याला कसं आहे माहिती आहे, जाण्या येण्याचं दळणवळणाचं साधन म्हणजे चांगले रस्ते पाहिजेत, तीच गरज आपली होत नाही प्रॉपरली. तर त्याच्यापेक्षा काय बाकीची सुधारणा काय हेच येत नाही विषय, त्याच्यावर रस्ते चांगले झाले पाहिजेत.
सध्या कोल्हापुरात काय झाले, सगळीकडे बघल तिकडे खड्डेच खड्डे झालेले आहेत. माझं नाव परशुराम पांडुरंग पाटील. गेली मी रिक्षाधंद्यात एक पंचवीस वर्ष आहे. पूर्वी आमच्या रिक्षा वगैरे होत्या, अगदी फर्स्ट क्लास वगैरे असायच्या, पॅसेंजर बसले की खुश व्हायचे, रिक्षाची कामं निघत नव्हती, मेंटेनन्स निघत नव्हता. आता हल्ली का व्हायला लागले, एवढे खड्डे झाल्यात की सांगण्याच्या पलीकडं. आता आमचा स्टॉप आहे इथं महालक्ष्मी नगर, इथं जाता ह्यो खड्डा जो आहे माझ्या पाठीमागे बॅक साईडला, हा खड्डा हा खड्डा काय करतात, वरच्यावर येतात, भरतात जातात, भरतात जातात, हा असा त्रास चालू झालेला आहे. परत त्याच्यानंतर पॅसेंजर बसल्यानंतर काय म्हणते की काही पॅसेंजर वयस्कर असतात, काही लेडीज असतात, काही खड्ड्यात घालू नका वगैरे म्हणतात. झालंच तर हळू घ्यायचं म्हटलं तर टायमिंग ट्रॉफिकमध्ये वगैरे असते, लोकांना कामाबिमावर जायची गडबड वगैरे असते. अशी अवस्था झाल्या की सांगण्याच्या पलीकडे. एखाद्या जर का प्रेग्नेंट बाय वगैरे बसली, समजा काय घ्यायचं म्हटलं, दवाखान्यात न्याय ब्यायचं घ्यायचं म्हटलं तर खड्ड्याबिड्ड्यात गेली तर ती तिथंच हे व्हायची. आलं का लक्षात? हां, तिथंच हे व्हायची. आता हल्ली तरी एवढं काय सांगण्या पलीकडे झालं. आमचं आता महिन्याला कमीत कमी नाही म्हटलं हजार बाराशे हजार बाराशे रिक्षा मेंटेनन्सला जायला लागल्यात. पुढचं बेश बोरिंग बेरिंग गेलेलं असते किंवा बुशिंग गेलेलं असते, पाठीमागची चाकं तरी काय बोलायची कामच नाही, मांड्याची वाट लागल्या सगळ्या रिक्षांच्या झालंच तर. आणि सध्या आता म्हणजे ह्याच्याकडे कोण काय दुर्ल हां गेले गेल्या अनेक वर्षातले हे रस्ते असेच चालल्यात.
गेल्या अनेक वर्षातले हे रस्ते कसे आहेत? गेल्या अनेक
काय काय येतात लोक, कॉर्पोरेशनचे लोक येतात, मुरुम टाकतात, भरतात, जातात, परत पाऊस लागायला की परत ते पांढरा तांबडा खड रस्ता होऊन जातोय, परत ते मुरुम निघून जातं वगैरे, परत आणि होतात आता खड्डा. असे प्रकार सगळीकडे चालूच आहेत. आता काय काय ठिकाणी तरी काय बोलायच्या सांगण्याच्या पलीकडेच आहेत. आंघोळ करायची पाळी असं हे खड्डे पडलेलं आहेत.
शहरातील शंभर कोटी खर्च करून जे रस्ते केले ते कुठेही कुठ दिसत नाही आहेत. आता इथं मंडलिक वसाहत रेणुका मंदिर चौकात तिथं असा खड्डा पडलेला आहे आणि दगड बिगड वर आहेत. काल माझ्यासमोर एका फोर व्हीलर गाडीचा चेंबर फुटला ऑइलचा, आणि रिक्षांची तर पूर्ण वाट सगळीच, म्हणजे टू व्हीलर असू दे कोणतीही गाडी असू दे, यांनी इतकी ख वाईट अवस्था करून ठेवलेली आहे की विचारू नका. आणि या प्रशासनाला, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना याची जरासुद्धा लाज वाटत नाही आहे. त्यांना काहीही फरक पडत घेणं देणं राहिलेलं नाही. आमच्याकडे टॅक्स घ्यायचा, सगळे पी you see घ्यायचं, सगळे आमचे पेपर क्लिअर पाहिजेत, पण यांचे रस्ते क्लिअर नको आहेत. यांना जरा तरी कुठंतरी यांनी लाज ठेवायला पाहिजे, पण यांनी लाज सोडूनच दिलेली आहे आम्हाला.
अनेकांच्या घरामध्ये एक एक आदू होतात.
अनेक अनेकांच्या घरात आदू होते, स्पीड खड्ड्यातून पडणारा आम्ही कितीतरी बघितलं. मी के एम टी ड्रायव्हर आहे, मी कितीतरी लोकांना पडतेलं बघितलेलं आहे खड्ड्यातून, पण ह्याचं कुणालाही घेणं देणं राहिलेलं नाही आहे अजिबात. अक्षरशः म्हणजे डोक्यावर इजापती झालेल्या आहेत सगळ्या, त्यांना काही राहिलेलं नाही. आणि अशीच पूर्ण कोल्हापूर शहराची अवस्था आहे. आज तुम्ही खेडे ग्रामीण भागात जाऊन बघा रस्ते कसे आहेत, पण कोल्हापूर जर बघितलं तर लाज वाटते अक्षरशः कोल्हापुराची. आणि बाहेरचे येणारे त्यांना ना बाथरूमची सोय आहे ना कसली सोय आहे. पर्यटक एवढे येतात की त्यांना कसलंही काय कुठलीही सुविधा नाही आहे. आता परवा पेपरमध्ये महालक्ष्मीचं आलेलं एक कोटी पस्तीस लाख काहीतरी निधी दान मिळालं. काय करतात, प्यायला पाणी नाही, काय तिथं लघुशंकेला जागा नाही आहे. प्रवाशांनी बाहेरच्या येणाऱ्या पर्यटकांनी काय करायचं, पण याची कुणालाही जा हे राहिलेली नाही आहे.
कोल्हापूरला गांधीनगरला जाताना कवड्या नाक्याला एवढं त्रास आहे रोडचा, सिग्नलला एवढी ट्रॅफिक आणि रोडला एवढे खड्डे आहेत, गांधीनगर जाईपर्यंत आम्हाला फार त्रास होतो. त्यानंतर तवडे हॉटेलला पोहोचल्यावर तिथं पण बिकट अवस्था आहे ट्रॅफिकची, प्लस खाली बोगद्यावरनं जा आत जाताना फार त्रास होतो आम्हाला. रोड हे दुरुस्त व्हायलाच पाहिजेत.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून लोक सांगतायत, मात्र त्याकडे प्रशासन लक्ष देते असं वाटतंय का?
असं वाटत तर नाही आहे, असं वाटत नाही आहे. जो द्यायला तर पाहिजे, जे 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 प्रमुख लोक आहेत त्यांना द्या लक्ष द्यायला पाहिजे. जे पण रोडचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असेल किंवा कोण पण असेल, जे त्या विभागातले असेल त्यांना लक्ष द्यायलाच पाहिजे ना.
कोल्हापूर शहरात बरेचसेच रोड तुम्ही गेला, कुठल्याही मार्गाने गेला, खड्डे हे असतातच. कुठलाही रोड असा पूर्ण सरळ नाही आहे. दामिनी हॉटेलच्या शेजारी जावा, दोन चार वेळा रोड बनवला पण आहे, महिन्याभरात रोड तो खराब होतो. आम्ही खड्ड्यातनंच प्रवास करत असतो त्या रोडवर. भरपूर त्रास आहे, सर्वच लोकांना त्रास आहे, सर्वजण बोलतात, प्रशासन कधी लक्ष देते कधी लक्ष देत नाही. दिलं तरी ते रोड एक महिन्यात खराबच असतोय तो. वाटते वैतागले, पण करणार काय, प्रत्येकाला कामाला जायचं आहे, जाणारच आहे त्या रोडवरनं, पर्याय नाही त्यांना काय.
कोल्हापूरकरांच्या या प्रतिक्रिया आपण ऐकतच आहात, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा अनेक क्रिएटरनी या संदर्भात आवाज उठवलेला आहे. क्रिएटर नेमकं सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला कशा पद्धतीनं जागं करत आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
माझा काय कोल्हापूरच्या हद्दवाढीला विरोध नाही आहे, पण एकदा नेते मंडळांनी स्वतःच्या ताटात काय वाढून ठेवले ते तर बघणं गरजेचं आहे. जरा या महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या रस्त्यांची अवस्था तर बघा. तुम्हाला काय हो, तुमच्याकडे ते फॉर्च्युनर, लँड क्रुझर सारख्या मोठ्या मोठ्या महागड्या एसयूव्ही आहेत, त्यात तुम्हाला काय खड्डा का काय जाणवत नसणार. तुम्ही काय निवांत आहेसा, पण इथं तुम्हालाच वोट दिलेली जनता रोजच्या रोज या खड्ड्यातनं प्रवास करत मरत आहे. या खड्ड्यांमुळे गाड्यांचं नुकसान, हाडांचं नुकसान, ऍक्सिडेंट झाला तर हॉस्पिटलला ते वेगळं नुकसान. मुळात म्हणजे चांगल्या सोयीसुविधा, चांगले रस्ते मिळावे म्हणून आम्ही रोड टॅक्स भरतोय, जीएसटी भरतोय, इन्कम टॅक्स भरतोय, टोल देतोय. वर आणि एवढे पैसे देऊन पण त्याच रस्त्यावर ऍक्सिडेंट झाल्यानंतर हॉस्पिटलला आणि गॅरेजला आम्हालाच पैसे भरावे लागतात आणि त्याच्यावर आणि वेगळा टॅक्स द्यायला लागतोय. म्हणजे अक्षरशः हे सरकार, नेते मंडळी मेलेल्या मळ्याच्या टाळूवरचं लोणी खायला पण चुकत नाहीये. शंभर कोटीच्या निधीचे रस्ते अजून धड झालेले नाहीत आणि जे झालेले आहेत ते ह्या पावसात टिकतील काय नाही याची पण शंका आहे. आता जवळपास वर्ष झालं मी या रस्त्यांच्या मुद्द्यांवरती व्हिडिओ बनवतोय, पण अजून जशी की तशीच सगळी अवस्था आहे. जनतेसाठी कोणाला काम करायचंच नाही, प्रत्येकाला आपलेच खिसे भरायचे आहेत. कोल्हापूरची ही साईड आहे आपली देवकर पानंद, कळंबा, वाशीनाका या साईडचे रस्ते जर तुम्ही बघितले तर अक्षरशः डर्ट ट्रॅकचा फील तुम्हाला येणार आहे. आज तो फील मी घेऊन आलोय. वेळोवेळी कोल्हापूरच्या बऱ्याच इन्फ्लुएन्सर्सनी या रस्त्याबाबत आवाज उठवलाय, पण जाणून बुजून त्याच्याकडे नेहमीच दुर्लक्ष करण्यात येते. आता ते का करतायत, तो रस्ता इतकी वर्ष रखडलाय, तो रस्ता का बनत नाहीत याचं उत्तर देणं खरं तर अपेक्षित आहे. तेवढा तो एकच रस्ता नाही, ढिगानं रस्ते आहेत आणि ढिगानं खड्डे आहेत आपल्या कोल्हापुरात. वेळोवेळी खड्डे मुजवण्यासाठी, नवीन रस्ते बनवण्यासाठी मोठमोठे निधी वापरण्यात येत आहेत, तरी पण रस्ते होत नाहीत. तर याची अकाउंटेबिलिटी, याची जबाबदारी कोण घेणार? दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणार का? नाहीतर काय मग शेवटी मग हा अनिल कपूरचा डायलॉग आहे.
एव्हरीबडी, सबके सब चोर हैं साले.
बघा, जागे व्हा आणि वाटलंच तर शेअर करा.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी. होय होय, बरोबर ऐकलाय, जगात भारी कोल्हापूर आहेच, पण ह्याच कोल्हापूरमध्ये रस्त्यानं आपण मागं पडत आहोत. जो रोड आहे तो आहे तावड्या डोलवरचा. आपण जातोय ते स्वर्गाच्या कमानीतून जाताना असला रोड, रोडवर खड्डे. कोल्हापूरकर, रोज आम्ही तुम्हाला ऑफर सांगतोय, आज तुम्हाला घेऊन आलो अनलिमिटेड ऑफर. कोल्हापूरच्या रोडवरून व्यायाम करा, काय पण मान मोडून घ्या, हात मोडून घ्या, सगळं मोडून घ्या, सगळं तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहे चोवीस तास. आपल्या कोल्हापुरात जर मंत्री ते येणार असतील तर अर्ध्या रात्री रात्रभर जागून रोड करून खड्डे बुजून घेतात. जो कोल्हापूरकरांचं एकच म्हणणं आहे, मंत्री रोज तर यावं आमच्या कोल्हापूरला भेट द्यायला, नाहीतर महानगरपालिकेने रस्त्यावर काहीतरी खड्डे मुजवावं. कोल्हापूरकर, रोज आपण काय ना काय ऑफर घेऊन येतच असतोय. खरं आज आपण आवाज उठवला आहे तो कोल्हापूरच्या विकासासाठी. तर मग कोल्हापूरकर सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवूया आणि आपल्या कोल्हापूरचा विकास घडवूया.
या सगळ्या घेतलेल्या प्रतिक्रियांवरून कोल्हापूरकर कोल्हापुरातल्या रस्त्यांना किती वैतागलेले आहेत याचाच अंदाज जो आहे तो आपल्या सगळ्यांना येतो. खरं तर कोल्हापुरातले रस्ते तर खराब आहेतच, शिवाय कोल्हापुरात एंट्री करत असताना कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावरती देखील मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहेत ते पाहायला मिळतात. त्यामुळे एकीकडे कोल्हापूरकर खड्डेमय रस्त्यांना वैतागले असले तरी कोल्हापुरात येणारे अनेक भाविक आणि पर्यटक सुद्धा याच कोल्हापुरातल्या खड्डेमय रस्त्यांमधून त्यांचं स्वागत होत असल्यानं ते देखील संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. त्यावरती आता प्रशासन कशा पद्धतीने या सगळ्या प्रश्नांकडे बघणार आणि कोल्हापूरकरांना खड्डेमय रस्त्यांपासून कधी दूर करणार हा मात्र प्रश्न अनेकांनाच या ठिकाणी पडलेला आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.